ज्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असतो ते तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगला असत पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा ईव्हीएम खराबीएम मध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना आता काय काम उरलंय का जो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळू शकले नाही यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या फील्डवर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजय केलेला आहे घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेला आहे तर म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीत सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे त्या महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी आम्ही केल्या मराठा दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं विशेष अधिवेशन दिल। आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी यांना सर्वांनी दहा टक्के आरक्षण करता निर्णय आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकू शकली नाही हे त्यांचा दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळाले त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास तेच काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या समाजाचा आमची भूमिका ठाम आहे मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर अक्षय शिंदे अक्षय शिंदे केले नाही त्यांचं एनकाउंटर केलंय बलात्कारांना वाचवण्यासाठी असं जितेंद्र आव्हाड टीका केली त्या बाबतीमध्ये तपास करतो तुम्ही बघा जी काही दरवाढ किती वर्षानंतर शेवटी एसटी मध्ये कुणाला प्रवास करायचा आहे सर्वसामान्य सुद्धा आणि म्हणून एस टीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे भूमिका सरकारची आहे वेगळ्या प्रकारचं

मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आणि उद्योग मंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार त्यामुळे विरोधकांना साजिक आहे हे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही मलाही आठवतो मी जेव्हा दावोसला गेलो किंवा साडेसात लाख कोटींचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहित आहे करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची परंतु माहितीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला उद्योगही आले परदेशी गुंतवणूक देखील आली आता मला आपल्याला सांगतो मी एकूण गुंतवणूक एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे कारण महाराष्ट्राकडे उद्योग आकर्षित होत आहेत लोकांना काम मिळतंय हे लोकांना बघवत नाही त्यामुळे अशा प्रकारची टीका होते पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही आम्ही कामाने उत्तर दिलं